आज या ठिकाणी maharashtraचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. चार्वाकपासून तर संत गाडगे बाबापर्यंत ज्या थोर महापुरुषांनी आपल्या विचारांनी, कार्यांनी समाज घडवला, अशा सर्व महान विभूतींना मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या विचाराचा प्रकाश आणि प्रेरणा माझ्या या पुढील वाटचालीस मला सदैव दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करतील अशी मी आपणास ग्वाही देतो. आजच्या भव्य नागरी समारंभासाठी कार्यक्रमास मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय दादा, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरराव जगताप, सन्माननीय आमदार अमित गोरखे, माझ्या आमदारकीचा प्रवास ज्यांच्यासोबत झाला असे भोसरी मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बहल आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते, सर्व सेलचे अध्यक्ष. सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnvis, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माझे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय दादा, माझ्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे, प्रफुलभाई पटेल, महायुतीतील सर्व ज्येष्ठ नेते, विधानसभेचे सर्व सन्माननीय सदस्य, मला निवडून देणारे पिंपरी विधान विधानसभा मतदारसंघाचे माझे मतदार बंधू आणि भगिनी, राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना कोणाचा तरी मार्गदर्शन असावे लागते, वरदहस्त असावा लागतो. आदरणीय दादाच्या रूपाने तो वरदहस्त मला लाभला, हे मी माझे भाग्य समजतो. आत्तापर्यंत राजकीय क्षेत्रात काम करत असताना आदरणीय दादा व पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी पिंपरी मतदारसंघातून माझ्या संघ माझ्या मतदारसंघातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींची सेवा करण्याची मला संधी दिली. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस सलग चार वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी हे मी करत असलेल्या कामाचे कार्याचे फलित आहे असे मी मानतो. आज जो नागरी सत्कार पार पडत आहे या कार्यक्रमास माझे मार्गदर्शक, माझे सहकारी मित्र स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप, स्वर्गीय प्राध्यापक रामकृष्णजी मोरे, स्वर्गीय आर आर आबा पाटील यांची उणीव जाणवत आहे. विधमान विधमान मा परंतु माझ्या लोकांनी माझ्यासमोर आदरणीय दादाच्या हस्ते केलेला हा सन्मान आजवरचा सगळ्यात मोठा सन्मान आहे असं मी मानतो. कार्यक्रम सुरू झाल्यापासून डोळ्यासमोर या शहरातील माझ्या बालपणापासून ते विधानसभा उपाध्यक्ष पर्यंतचा प्रवास उभा राहिला आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून सामाजिक कार्याचा श्री गणेशा केलेला आहे. सलग पंधरा वर्षे नगरसेवक म्हणून काम केले आहे. माझ्यासारख्या अनुसूचित प्रवर्गातून वंचित समाज घटकातून संघर्ष करीत पुढे असलेल्या सामान्य कार्यकर्त्याला संसदीय लोकशाहीतील हे उच्च पद मिळत आहे, त्याचा मला आणि माझ्या सर्व समाजाला निश्चित अभिमान आहे. एकोणीसशे सत्या साल एकोणीसशे सत्त्याण्णव साली आनंदनगर भागातून नगरसेवक झालो. वेगवेगळ्या वार्डातून तीनदा नगरसेवक होण्याचा मान, सलग सहा वर्षे स्थायी समिती सदस्य व एक वर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत करण्याचा अनुभव मिळाला. दोन हजार नऊ साली पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून मान होण्याचा देखील आदरणीय दादामुळे मला मान मिळाला. आदरणीय दादा आणि पक्षांनी जी जबाबदारी दिली ती निष्ठेने आणि लोकहितासाठी पार पाडण्याचे कार्य सोबतच आज मिळालेल्या विधानसभा उपाध्यक्षपद हे आदरणीय दादा दादासोबत एकनिष्ठ राहिलो त्याचे फलित आहे. त्यांच्याच हस्ते सन्मान मिळाला याचेही समाधान आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी दानत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि आदरणीय दादाच्या मध्येच आहे, हे या ठिकाणी मी विशेष नमूद करतो. आज हा सत्कार करत असताना पक्षाच्या वतीने, सर्व नगरसेवकाच्या वतीने जो हा सत्कार केला त्याबद्दल माझ्या वतीनेही मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय संविधान.